नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. pimpri vidhansabha मतदारसंघातील पुनर्वसनासाठी राहिलेली कामे पूर्ण करणार असून भाटनगरमधील कुटुंबातील प्रत्येक सदस्याला एक घर मिळवून देणार असल्याचे आश्वासन पिंपरी येथील रॅलीमध्ये अण्णा बनसोडे यांनी केले आहे. पाहुयात ते काय सांगतायत.
कुटुंबातील प्रत्येक मुलाला ज्याचं लग्न झालेले, माझा म्हणजे उद्या जगन्नाथ साबळेच्या घरात जर चार मुलं असतील तर चार खोल्या मुलं त्यांना देणार. आज आज या ठिकाणी भाजी मंडईमधील माझे सर्व आज शिंदे आहेत, प्रवीण वडमारे, संतोष वडमारे, अजून त्या भाजी मंडई हा रोहित सुनील पातरमल आहेत, हे सर्व प्रमुख नितीन वाघमारे आहेत, हे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहेत. तुम्ही बघितलं असेल, एक आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही साडेतीनशे गाळेधारकांना चांगले पक्के शेड मारून दिलेले आहेत. त्याच्यानंतर मी त्या ठिकाणी असं आश्वासन दिलं होतं की जी भाजी मंडई आता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण पुनर्वसन करण्याचं टेंडरही काढलेलं आहे. त्यामुळं माझ्या ह्या सर्व कष्टकरी जनतेला कायम स्वरूप स्वरूपाचा निवारा होणार आहे. तेही काम या ठिकाणी बऱ्यापैकी मार्गी लावण्यात आलेले आहे. अशी असंख्य कामं आहेत की ज्या पिंपरीकरांनी मला मदत केलेली त्या आज सिंधी बांधव म्हणून पिंपरी मंडईमध्ये तुम्ही फिरत असताना मी गेली पंधरा वर्षापासून ह्या भागाचा प्रतिनिधित्व करतो. माझा एकही व्यापाऱ्यांना कुठलाही त्रास नाहीये. मी कुठल्या व्यापाऱ्याकडनं एक रुपया वर्गणी घेतलेला नाही. ज्या ज्या दिवशी मला व्यापारी फोन करतील अण्णा बनसोडे त्यांच्या तिथं जाऊन त्यांना उपलब्ध होतो. त्यामुळे माझ्या सिंधी बांधवांनाही सांगणं आहे, आपल्या उपयोगी जो येणार आहे, आपल्या मदतीला जो येणार आहे, आपल्याला कुठलाही त्रास न देणारा आमदार आहे. त्यामुळं मी एवढं निश्चित निश्चित सांगू इच्छितो पिंपरीकरांना, माझ्या बन सर्व भाटनगर, मिलिंदनगर, आनंदनगर ह्या ठिकाणचे ज्या ज्या ठिकाणी पुनर्वसन करायचं काम बाकी आहे ते काम प्राधान्याने घेतले जाईल, एवढंच आज या प्रचारा दरम्यान मी सांगतो. आणि आज पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी माझ्या यात्रेमध्ये माझ्या प्रेमापोटी सहभागी झाले, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. पुढीलही काळात माझ्याकडनं अशीच वर्तणूक राहील, कुठलाही द्वेष द्वेष भाव मनात न ठेवता मी समाजाचं आणि व्यापाऱ्यांचं मनापासून काम करेन.
बहीणमध्ये जेव्हा दोन हजार दोनशे करोड दोनशे करोड नाही दोन करोड तीस लाख लोकांनी त्याचा लाभ घेतला, सगळ्यात जास्त पिंपरीने घेतला. आणि पिंपरीमध्ये ज्या सरकारी योजना असतात त्या नेहमी आम्ही चौघही आमच्या मार्फत पोचवत असतो. पण अण्णांचं जे काम, कोविडमध्ये केलेलं काम आणि अण्णा लोकांना नेहमी उपलब्ध असणाऱ्या अण्णांचे स्वभाव आणि अण्णांचा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागणं, शिवाय गावकीचे लोक असेल, इथे कुठले पदाधिकारी असेल, कोणालाही न दुखवता करण्याची कामाची पद्धत, ह्या सगळ्यामुळे अण्णावरती कोणीही नाराज नाहीये. आम्ही सगळ्यांनी युतीचा धर्म पाळणार आहे आणि भाजपच्या वतीने आम्ही शब्द देतो की आमच्याकडनं कुठलाही चुकीचा प्रचार किंवा चुकीची गोष्ट होणार नाही. अण्णाला लीड देण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो.
आपण महिला नगरसेवक आहात, या भागातून महिलांचा किती मोठ्या प्रमाणात तुम्ही हे करणार आहे, मागासाठी बाहेर काढणार आहे, काय अंदाज आहे काय त्या पूर्ण तुमचं गावडे कॉलनी असेल, पेट्रोल पंप असेल किंवा आभा, तो किती येईल, लीड किती देणार आहे आपण?
खूप प्रति खूप प्रति हां आम्ही लीड जेवढा मागच्या वेळेला दिला होता त्याच्यापेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करणार. वीस ते पंचवीस हजाराचं लीड आमच्या वार्डमधून आम्ही अण्णांना देणार आणि कुठल्याही तिथे चुकीचं काहीही घडून देणार नाही.
महिलांना काय आवाहन कराल तुम्ही? महिलांना
सगळ्या महिलांना एकच आव्हान करेल की लाडकी बहीण योजना असेल, बाकीच्या सरकारच्या योजना असेल, त्याचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर अण्णाला आपल्याला निवडून देणं किती गरजेचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आजपर्यंत जे काही काम केलं सगळ्या शहराला माहिती आहे. अजितदादांच्या मार्फत पिंपरी चिंचवडला खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. कारण मी कुठल्याही याच्यामध्ये काम करताना आज पण अभियान दादांचं नाव घेतो. आम्ही सुद्धा स्वतः भाजपच्या नगरसेवक असून दादांचं नाव नेहमी घेतो. जो काही शहराचा विकास, पुनर्वसन झोपडपट्टीचे झाले असतील ते सगळे दादांच्या मार्फत झाले, अण्णांच्या मार्फत झाले. तर परत एकदा सगळ्यांना पक्के घरं पाहिजे असेल, सगळ्या योजना पाहिजे असेल आणि तुम्हाला प्रत्येकाला आपल्या घरातला एक व्यक्ती वाटत असेल तर सगळ्या महिला भगिनींनी अण्णांना भरघोस मताने विजयी करायचंय, कारण आमचा सगळ्यांचा मान.
अण्णावर अण्णा अजितदादाने एवढा विश्वास टाकणार आहे. अरे जगन्नाथ जे सगळे मला सोडून गेले पण अण्णा आम्हाला सोडून नाही गेला, म्हणून मी त्यालाच तिकीट देणार आहे. दादा तुम्हाला ज्या योग्य वाटते आणि त्या पद्धतीने तुम्ही करा. काय लोक विरोधात गेले, भरपूर लोक विरोधात गेले. मलाही फोन करून सांगला जगन्नाथ कोणाला देऊ, दादा तुमचा योग्य निर्णय म्हणलं. दोन हजार नऊ ला बी तेच बोलत आणि आता सुद्धा बोलत तेच, अण्णाला तिकीट देणार तुम्ही. आणि नक्की अण्णा असा मोठा म्हणून अजितदादा पवार आज पाठीशी आहे, कुणाचं ना ऐकता दादाला म्हणजे दादाने अण्णाला तिकडे. आणि अण्णा हे आमच्या रमाबाई नगर नाही, बोधनगर नाही, भाटनगर नाही, नीलाधर नगर, आंबेडकर कॉलनी, भीमनगर, सेंटरिंग चाळ बरं का, हे सगळ्यातला आमचा अण्णा इथला हिरो आहे आणि इथं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे जर टायमाला घड्याळ आणि अण्णाला लीड असते आणि ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त शीतल शिंदे, गावडेताई, बाकीची आमची दीपू मेवानी यांची मिसेस नगरसेविका, आमची साबळे परिवार आणि बाकी हा माझा एरिया बोधनगर उपमहापौरच्या नात्याने त्यांना सगळ्यात जास्त कुठं लीड नाही मिळणार ह्या भागात लीड देतोय कार्यकर्त्या वतीने. आणि ते मित्रमंडळ अण्णाचे अण्णाचे संपूर्ण कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीने बोलतो. अरविंद साबळे यांच्या सुद्धा वतीने बोलतो. सगळ्यात जास्त आणि सगळ्यांनी एकजूट काम करून अण्णा बनसोडे सगळ्यात जास्त मतदान पडेल ही सगळ्यात आमच्या भाटनगर मधून पडेल एवढंच बोलतो.
आज आपल्याला आज आपल्याला मला सांगायला खूप आनंद होतोय की दादांनी आमच्या अण्णांवरती पुन्हा विश्वास ठेवून आमच्या कुटुंब प्रमुखाला पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि आज आम्ही भाटनगर बौद्धनगर प्रचंड जमू जनसमुदाय आज उपस्थित दिसतोय. आज ही प्रचाराची पदयात्रा नसून एक विजय मिरवणुकीचे एक संकेत आम्ही देण्यासाठी सगळेजण उपस्थित आहोत आणि साहेबांनी साहेबांनी केलेल्या कामाची पावती ही साहेबांना नक्कीच ही जनता देणार आहे. आज तुम्ही या जनसमुदायाच्या मार्फत बघू शकता की आपले अण्णा हे पुन्हा पिंपरीत आमदार होणार आहेत आणि आज आम्ही सगळेजण अण्णांना विजयाची साक्ष देण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आम्ही भाटनगर व पिंपरी गाव या संपूर्ण परिसरातून कमीत कमी दहा ते पंधरा हजाराच्या लीडनी साहेबांना विजय करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नात आहोत आणि शंभर टक्के साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an